आज आपल्या आंबेगावच्या भूमीमध्ये अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर सात महिन्यांनी आपल्या इथं आलेल्या आहेत आणि दादा फक्त आलेच नाही तर विकासाचा वादा घेऊन आलेले आहेत विकासाचे काम मंजूर केली त्याचं भूमिपूजन आज आपण इथं करतोय आणि त्या दृष्टिकोनातून आज आपला अत्यंत आनंद आणि उत्साहाचं वातावरण मला इथं पाहायला मिळत मी एक घोषणा देणार आहे त्याच्या मागे आपण सर्वांनी घोषणा द्यावी छत्रपती शिवाजी महाराज की आवाज जोरदार तर आलेला आहे पण पुरुषांचा आलाय का महिलांचा आलाय हे मला बघायचं मी आधी पुरुषांचा आवाज ऐकणार आहे आणि नंतर महिलांचा आवाज ऐकणार आहे तयार आहे का सगळ्या माझ्या माई माऊली आधी पुरुष छत्रपती शिवाजी महाराज की आहे जोरदार आवाज आहे गावडे साहेबांनी सांगितले माणसं पण आले आहेत आता माझ्या माय माऊली छत्रपती संभाजी महाराज की महिलांचा आवाज आंबेगाव मध्ये जोरदार आहे आणि होती जिजामाता म्हणून घडला छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेली आपली ही जुन्न रामबेगाची भूमी आहे आज दादा आले याचा उत्साह आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे काय कसं कसं काय चाललंय आधीच्या व्यक्त्यांनी इथं मनोगत व्यक्त केलं बातम्यांमध्ये आपण रोज पाहत आहे दिलीप वळसे पाटील साहेब तर एकोणीसशे नव्वद सालापासून आजपर्यंत सात वेळा आमदार झालेत वल्लभशेठ बेनके साहेब एकोणीशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत चार वेळा झाले आणि मी तर पहिल्या दमाचाच आमदार आहे माझी एवढी उंची नाही पण आमदार झाल्यापासून पहिल्या दिवसापासून मी जे आजपर्यंत पाहतोय मी एवढंच सांगेल हा माणूस आहे ना आपला दादा हा सच्चा माणूस आहे का मला माहित नाही प्रचंड निर्णय क्षमता घेणारा हा माणूस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हिताचा एखादा निर्णय घेतला का दोन दिवसानंतर तो निर्णय बदलला पहिल्या दिवशी पहाटे जे घडलं आणि जेव्हा आम्ही मुंबईला निघालो आम्ही सगळे यशवंतराव चव्हाण सेंटरला साहेबांपशी गेलो काय चाललंय समजत नव्हतं असं कसं झालं सगळ्यांच्या मनामध्ये होत नंतर काय काय झालं आपल्याला माहित आहे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं दादाला पुन्हा उपमुख्यमंत्री केलं गेले होते ना मग कशाला करायचं दादा गेला नव्हता दादा पाठवलेला होता झाली सुरुवात असच दादा अस दादा तसा दादा सच्च आहे इकडून तिकडून एक सांगितल्याने दुसरं करणार असं करणार नाही ज्यांनी ज्यांनी दादाचा अनुभव घेतलाय तोंडावर नाही सांगणार हो म्हटलं तर करूनच दाखवणार धमक आदरणीय दादांमध्ये आहे वळसे पाटील साहेब दादांपेक्षा सिनियर नाहीत असे किती सिनियर आमदार दादांबरोबर आहेत दादांच्या बरोबरीने बरो आमदार त्यांच्याबरोबर नाहीत आम्ही नवीन दमाच्या आमदार दादांबरोबर नाही काय आम्ही सगळे एवढे लोक आम्हाला काही समजत नाही का जेव्हा जेव्हा जे जे घडले त्या, त्या, त्या परिस्थितीला अनुसरून आम्ही निश्चित प्रकारे या जुन्नर आंबेगावच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे दत्तात्रय वळसे पाटीलने केलं किसनराव बानखिलेंनी केलं दिलीप वळसे पाटील करतात पलीकडं वल्लभ शेठ के केलं आता मी करतोय काही गोष्टी इतक्या भयानक आहे ना ते किती जरी सांगितल्या आणि किती जरी पटून द्यायचा प्रयत्न केला तुम्हाला विश्वास बसणार नाही अशा गोष्टी घडत आलेल्या आहेत दोन हजार नऊ साली चिलेवाडीच्या पाईपलाईनचं सा काम वल्लभशेठ बेंके साहेबांनी चालू केलं त्यानंतर बघितलंच नाही मी आमदार झाल्यानंतर माझा मानस होता की माझ्या वडिलांचं स्वप्न मला पूर्ण करायचं गेलो का दादा दादा ते म्हणायचे करून थांब तिसरी सुप्रमा तयार केली महाविकास आघाडी सरकारच्या कालावधीमध्ये चार वेळा कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये प्रस्ताव आणला नाही झाली सई का नाही झाली मला माहित नाही त्याचा उल्लेख दादा त्यांच्या भाषणा इथं करतील नंतर दादा सत्तेत आल्यानंतर सुप्रमा सुद्धा झाली शंभर कोटीचं काम त्याच्यावर पैसे सुद्धा पडले टेंडर झालं वर्क ऑर्डर झालं आणि मागच्या महिन्यात मी त्याचं भूमिपूजन करून त्याचं काम सुद्धा सुरुवात केलेली आहे दोन हजार नऊ साली वल्लभशेठ बेंके साहेब जेव्हा निवडणुकीला उभे राहिले त्यापूर्वी दादा जलसंपादन बेनके साहेबांनी सांगितलं मी लोकांना शब्द दिलाय पिंपळगाव का हो जोग्याच्या कालव्याचं काम जर मी पूर्ण केलं नाही तर मी निवडणुकीला उभं राहणार नाही सरकारकडे पैका नव्हता दादांनी त्याच्यामध्ये कल्पक बुद्धी वापरून कशा पद्धतीने तो कालवा पूर्ण होईल याचे ऍडव्हान्सचे अग्रीमेंट ठेकेदारावर केले आणि तो कालवा पूर्ण केला पाणी व्हायला लागलं ला। पाणी वाहिल्यानंतर पवार साहेबांच्या हस्ते आम्ही तिथं जलपूजन केलं हे काम आपण नेतोय ते आदरणीय दादांशिवाय इथून पुढच्या कालावधीमध्ये हो पुढे सरकतील असं मला वाटत नाही कारण मी अनेक अनुभव घेतलेले आहेत आपल्या डिंब्याच्या भोगद्याचा प्रश्न किती दिवसापासून वळसे पाटील साहेबांनी मी मांडतोय याची आपल्याला कल्पना आहे इकडे एक सभा झाली मोठी दोन हजार अठराचा पत्राचा दाखला दिला पण अर्धवट आणि खोटा दाखला दिला वळसे पाटील साहेबांनी पत्र दिलं होत ते पत्र मी सगळ्या माध्यमांच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करणार डिंबे टू मालिको भोगदा करायला काय हरकत नाही असं पत्र होतं पण त्याची जी लांबी होती किंवा त्याची जी लेवल होती ती वरच्या पातळीला होती खाली नव्हती जे डिंब्याचं ओव्हरफ्लोचं पाणी असेल किंबू एक रोटेशन साठी आपल्याला जे पाणी लागेल त्या भोगद्याची उंची वरच पाहिजे असं त्यांचंही मत आहे आणि माझाही मत आहे मी कोणाचं नाव घेणार नाही प्रकारची युवराज आपल्याला सातत्याने आम्हाला सांगायचे असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे एकदा तर वळसे पाटील साहेब त्यांना म्हणाले मतदान एक काम करा तुम्हीच आंबेगावमध्ये येऊन उभं राहा म्हणाले की नाही म्हणाले तुम्हीच आंबेगावमध्ये उभे राहा पण आमच्या आंबेगावचं आणि जुन्नरचं पाणी अशा रीतीने पळून घेऊ नका केले रद्द झाले अव एवढंच काय मी मिनिट्स ऑफ मिटिंग आणलेले आहेत महाराष्ट्र शासनाची जलसंपदा विभागाची अधिकृती मिनिट्स ऑफ मिटिंग आहे सोळा नऊ दोन हजार एकवीस ला शरद चंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली जलसंपदा मंत्री जयंत पाटील होत वळसे पाटील साहेब होते रोहित पवार आणि जलसंपदाचे अनेक अधिकारी होते मिटिंग कशाला होती पिंपळगाव जोग्याची धरणाची उंची वाढवायची आणि डिंबा माने डोस बोगदा करायचं काय करायचं शपथ घ्या शपथ आणि आमच्या जुन्नर आंबेगावच्या लोकांना सांगा की बोगदा तळापासून घेण्यासाठी तुमचा आग्रह होता की नव्हता मला कोविड झाल्यामुळं मी त्या मीटिंगला उपस्थित नव्हतो पण आपल्या ह्या पठ्ठ्याने दिलीप वळसे पाटीलनी तो डाव हाणून पाडला पण ते होऊन दिलं नाही त्यांना काय वाटत नाही का सात तमचा आमदार मी पहिल्या तमाचा आमदार तुमच्या ज्या भावना आहेत आम्हाला काय वाटत नाही का आम्हाला जुन्नर आणि आंबेगावच्या हिताच्या पाण्याचं रक्षणाचं बचत करायची आहे एवढंच जाऊन द्या पिंपळगाव जोग्याच्या मागच्या बाजूला पश्चिमेचं पाणी काळू नदीचे इकडे वळवणार आहे त्याचं पण पत्र आहे हे पण मी तुमच्याकडे देतो कर्जत जामखेडचे आमदार यांनी पत्र दिलेलं आहे की काळू नदीतील वाहणारे पश्चिमेकडचं पाणी इकडे जे वळवणारे कुकळी प्रकल्प ते कर्ज जामखडच्या भागाकरिता पिंपळगाव जोगे धरणातून पुरवण्याबाबत का आमचं कोपरे मांडव्याचा बंधारण नाही ना करायचं आमच्या अनेक पठारावर ना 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 ना? पाणी नाही न्यायचं वर्षे पाटील साहेबांच्या आमच्या पुढील क्षेत्रामध्ये आमच्या पठारावर पाणी न्यायचं ते आम्हाला न्यायचं नाही आमचे जमीन धरणामध्ये गेले नाही पाहिला हात जुन्नर आणि आंबेगावचा आहे आणि याचं रक्षण आम्हाला पाठबळ कोणी दिला दिला असेल तर आदरणीय दादांनी दिलेला आहे मला एकदा रात्री दहा वाजता फोन आला जलसंपादन असं पत्र आले मंत्र्यांचं की आता उद्या पाणी सोडायचं आठ वाजता कुकडी प्रकल्प म्हणजे असं कसं सोडणार नाही चालणार काय करणार राहत सगळ्या अधिकाऱ्यांना फोन केला ऑर्डर आहे ऑर्डर करू शकणार नाही अकरा वाजता फोन केला दादांना झोपले होते मी सांगितलं सांगा अतुलचा फोन आहे माझं महत्वाचं काम आहे दादा फोनवर आले आणि सव्वा अकरा वाजता जलसंपदा विभागाच्या सचिवला सांगितलं उपमुख्यमंत्री या नात्याने ती ऑर्डर कॅन्सल करायची चा। खालच्याला पाणी द्यायचं नाही असं नाहीये पण नियोजन जर चांगलं केलं तर पाणी सगळ्यांना व्यवस्थित पुरेल नगरचे पालकमंत्री नव्हते वळसे पडले झाली का भांडणं नाही झालं का होतात ही भांडण एक जर ओढायला गेले तर आम्ही चालवून देणार नाही मधी ऑर्डर आली होती पोलीस बंदोबस्त पाणी सोडा वर्ष पाठली इरिगेशनच्या ऑफिसला आले झाडा म्हणजे आमच्या छातीवर गोळ्या अरे माझ्या बापाच्या वयाचा माणूस आम्हाला काय वाटत नाही का आपल्या सगळ्यांसाठी छातीवर गोळ्या झाडला म्हणतोय आणि हे पाणी जर हे नेणार असेल आपण काय गप्प बसायचं का चालणार नाही कितीही तुम्ही काय करून आले आम्ही देऊन दियन देणार नाही आणि आता तो बरं झालो दादा कालवा सल्लागार समितीच्या अध्यक्ष आहेत सगळ्यांना व्यवस्थित पाणी पुरेल जुलैच्या एंडपर्यंत पुरेल अशा प्रकारचं अत्यंत सुंदर नियोजन आदरणीय दादांनी केलेलं आहे त्याबद्दल दादांचा मनपूर्वक आभार बिबट प्रेवण क्षेत्र आहे दिवसा वीज मिळाली पाहिजे निघाला मोर्च मी पत्र दिलं असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे अहो मागणी तर कोणी करेल ना पण करायचं कसं ही कल्पकता आणि त्याच्यातून मार्ग आधारनेत दादानी काढलेला आहे प्रत्येक गावाला लागणारी वीज त्यांच्या स्ट्रीट लाईटला शेतीच्या पंपाला पाणी पुरवठ्याला त्या त्या गावाच्या परिसरामध्ये तिथल्या परिसरातल्या गायरान जमिनीमध्ये सौर ऊर्जा ती वीज निर्मिती करायची आणि त्या गावाला द्यायची स्ट्रीट लाईटला फुकट पाणी पुरवठ्याला फुकट पण शेतकऱ्यांना मात्र त्या त्या दरामध्ये त्याला वीज मिळणार पण दिवसा हमखास वीज मिळणार आमच्या पिंपरी पेंढार गावामध्ये पायलट प्रोजेक्ट होत वीस एकरामध्ये गायरन गायरान जमीन नाही वीस एकराचं खाजगी मालकाचं अग्रीमेंट केलंय चार मेगावॉट ची वीज निर्माण होणार आहे संपूर्ण पिंपरी पेंढार गावच्या शेतकऱ्यांना दिवसा पूर्ण दहा थ्री पी ची वीज मिळणार स्ट्रीट लाईटला वीज मिळणार पाणी पुरवठ्याला वीज मिळणार हे कुणी काढलं आदरणीय दादांनी काढले प्रश्नाशी घोळत बसत नाही कामच करून दाखवणार असा आमचा दादा आहे आणि म्हणून दादा तुमच्या पाठीमाग हे जुनदारण आंबेगावची भूमिका तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने आम्ही ठामपणे तुमच्या पाठीमाग उभं राहणार आहे एवढं मात्र तुम्हाला निश्चित प्रकारे मी विश्वास देऊ इच्छितो अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारखा पण वेळ आपल्याला साहेबांना दादांना इथं ऐकायचं आहे पण मी एवढंच सांगेल ठीक आहे काही लोकांना असले तोंड सुटले दादांच्या प्रती नाही ती बडबड मला असले भाषण करायला येते आणि मला असले बोलायला येते अशा पद्धतीने काहीतरी करत राहतात एक तर फोन उचलायचा ना नाही काम करायचं नाही लोकांमध्ये यायचं नाही काय तर नुसती भाषणं करायची असं चालत नाही असं चालणार नाही आमच्या जुन्नर आंबेगावची जनता काही खुळी नाही शेतकऱ्यांचा नेता जसा शरदचंद्रजी पवार साहेब होते तसा शेतकऱ्यांसाठी जीव वाटवणारा नेता आप नदरण्या आज दादा पवार इथं समोर बसलेले आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आपला खूप मोठी आजहून उंच भरावे गयची एवढाच ॲनिमित्याने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय ताजा घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी समाज दर्पण या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा